ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समाधि. साधु साधु साधु. बघा, आज आपण हा स्मृती दिनाचा कार्यक्रम म्हणजे संकल्प दिन असतो. आणि मग संकल्प काय करायचा, तर रंजनाताईला आदरांजली वाहत असताना रंजनाताई देखील बुद्धिस्ट विचाराच्या होत्या. आज एक संकल्प करू आपण आणि लक्षात ठेवा सर्वजण की रंजनाताईला आम्ही प्रथम पुण्यस्मरणा दिनाला गेलो होतो आणि त्या ठिकाणी आम्ही शिकलो. काय शिकलो? आत्ता साधुकार दिला आपण. साधुकार दिल्यानंतर बऱ्याच प्रमाणात तुम्ही लोक पाया पडलो. पण आज लक्षात ठेवायचं की रंजनाताईला प्रथम पुण्यस्मरण दिनी गेल्यानंतर तिथे एका विधिकर्त्यानं सांगितलं, साधुकार म्हणजे पाया पडायचं नाही. मग काय होतंय, साधुकार म्हणजे होय आम्ही स्वीकारतो. काय स्वीकारतो? तर पंचशील घेतल्यानंतरच आपण साधुकार दिला. होय तथागता तुम्ही दिलेलं पंचशील आम्ही जीवनात धारण करण्याचा प्रयत्न करतो आणि आमचं जीवन समृद्ध करतो. अशा प्रकारचा संकल्प आहे. आता इथं बुद्ध देवा धर्माकडे आपण नारळ ठेवतो, नैवेद्य ठेवतो, काहीतरी वस्तू ठेवतो आणि देवाला मागतो, देवा माझ्या मुलाला पास कर, मी पुढल्या वर्षी नारळ फोडतो. इथं आपण मेणबत्ती लावली, उदबत्ती लावली, पुष्प वाहिलीत फक्त, धूप दीप पुष्पाने वंदन. मेणबत्ती क्षणभराने विझणार आहे, परंतु तेवढंच अल्पशा जीवनामध्ये ती मेणबत्ती सु प्रकाश द्यायचं पुण्यकर्म करायली. तुमचं आमचं तर शंभर वर्षापेक्षा जास्त जीवन आहे. आपण जगत असताना लोकहितकारी जनहितकारी कर्तृत्वानं आपण देखील प्रकाशित झालं पाहिजे. हा मेणबत्तीचा आदर्श आपल्या जीवनात धारण केला पाहिजे. उदबत्ती देखील क्षणभराने विझणार आहे, परंतु जळताना सुगंध देईल आहे. आणि मनुष्य मात्रानं देखील त्या उदबत्तीचा आदर्श घेऊन आपल्या जीवनातून देखील सद्गुण समाजाला दिले पाहिजे, सद्गुणाचा सुगंध समाजात आला पाहिजे. हा आदर्श आहे. पुष्प सुंदर आहेत, नाजूक आहे, कोमल आहे, आकर्षक आहे. तुमचं माझं जीवन देखील त्या फुलासारखं सुंदर करता येतंय, परंतु त्यासाठी तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला बुद्धाचा धम्म आपल्याला आचरणात आणला पाहिजे. मग आपलं जीवन देखील समृद्ध आणि सुंदर बनतंय. हा त्याचा आदर्श आहे. आणि मग म्हणून आपण जे या ठिकाणी वंदन करतो ते पूजन नाही, कारण बघा तुम्ही सर्व भिक्खू संघ आहेत, सर्व भारतीय बौद्ध महासभा सर्व धम्माचे सांगतात पूजन पूजन पूजन, परंतु सत्तर वर्ष झाले, आता आपण प्रगत झालं पाहिजे. आणि मग काय केलं पाहिजे, तर या ठिकाणी धूपदीप पुष्पाने जे वंदन केले त्याचं नाव आहे संकल्प आपला. तिथं काय संकल्प आहे की हे धूपदीपानं वंदन करून म्हणतो की हे तथागता, हे बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरा, जग तुम्हाला शिलाचा महामेरू म्हणते, जग तुम्हाला ज्ञानाचं प्रतीक म्हणते, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणते. आणि म्हणून तुम्हाला आमचं वंदन म्हणजे तुमच्यातले सद्गुण आम्ही जगण्याचा प्रयत्न करतो आणि भविष्यामध्ये आम्ही आदर्श माणूस होण्याचा संकल्प करतो. असा जो संकल्प आहे त्याचं नाव आहे वंदन, त्याचं नाव आहे अभिवादन, त्याचं नाव आहे पंचांग प्रणाम. आणि त्यानंतर आपण हे पंचशील घेतले. पंचशील म्हणजे काय? जगातली कुठल्याही जाती धर्माची आई, मुस्लिमाची आई असेल, ख्रिश्चनाची आई असेल, पारशीची आई असेल, जैनाची आई असेल, शिखाची आई असेल, किंवा तुम्ही इथं बसलेल्या बौद्धांची आई असेल, आपण पहिलं बाळाला जन्म दिल्यास पुण्यकर्म करतो की बाळाला आपण आई अंगावरचं दूध पाजते आणि दुधाच्या बदल्यात ती अपेक्षा व्यक्त करते की बाळा तू या जगामध्ये एवढा बलशाली हो, एवढा बलशाली हो की तुझ्यावर कुठलंही संकट आलं तर ते संकट सहज लिलिया पेलणारा योद्धा हो म्हणते आई, केवळ आपल्या दुधाच्या बळावर. आणि त्यानंतर ती आई आपल्या बाळाला दूध पाजत पाजत बाळ कडू पाजते. हे बाळ कडू म्हणजे काय असतंय? बाळ कडू म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ती बाळाला दूध पाजताना म्हणते की बाळा आयुष्यात कधी खोटं बोलू नकोस, मुसावादा वेरमणी सिक्कापदं समाधी आम्ही. आणि चुकून खोटं बोललास तुला फासावर जायची शिक्षा मिळाली, फासावरचा मार्ग स्वीकार, परंतु खोटं बोलू नको. आयुष्यात कधी मादक मद्यपदार्थाचं सेवन करू नकोस, आयुष्यात कधी व्यभिचाराचा मार्ग पत्करू नकोस. साधी राहणी आणि उच्च विचारानं शील सदाचाराच्या सन्मार्गानं चल. आणि हे जे ती आई बाळाला बाळकडू पाजते, हे बाळकडू म्हणजे दुसरं तिसरं काही नसून अडीच हजार वर्षापूर्वी तथागताने दिलेला बुद्धाचा धम्म आहे. हेच बाळकडू म्हणजे चौदा ऑक्टोबर छप्पनला बाबासाहेबांनी दिलेला धम्म आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी एक विधिकर्ता म्हणून आपल्याला विनंती करतोय की रंजनाताईला आपण आदरांजली वाहत असताना आज आपण देखील संकल्प करू की बुद्धाचा धम्म हा त्रिपिटकामध्ये आहे का बुद्धगयेमध्ये आहे, दीक्षाभूमीमध्ये आहे, चैतन्यभूमीत आहे का ग्रंथामध्ये आहे, हे पाहण्यापेक्षा तुमच्या माझ्या आई वडिलांनी दिलेलं बाळकडू आपण जगण्याचा प्रयत्न करू. तुमचं माझं जीवन समृद्ध होईल, धन्य होईल, शंभर वर्षापेक्षा मंगलकारी प्राप्त होईल. आणि यानंतर बुद्धवंदना. वनगंध गुणोपेतं एतं कुसुम संतती पूजयामि मुनिंदस्स सिरिपाद सरोरुहि पूजेमि बुद्ध कुसुमेन नेन पुयेन न लभामि मोक्ष पूफं मिलायति यथा हि धम्मे कायो तथा याति विनाश भाव घनसारपदीपेन दीपेन तमधंसिना तिलोकदीपं संबुद्ध पूजयामि तमोनुद। बुद्धं धम्मं च संघ सुगततनुभवा धातु धातु गब्बे लंकाय जम्बुदीपे तिलसपुरवरे नागलोके चतुपे सब्बेमि बुद्ध दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि। वन्दामि चेतियं सब सब ठाणे सुपतिष्ठित शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। भीमस्मरण। सकल बीजं विदुरयावं देवरूपं सुजीव निमलचक्षु कबीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं विरतधम्मं सुपेम सुरतरजं सुजननेतं भीमरावंसरामि भीमरावंसरामि भीमरावंसरामि। भीमस्मृती। दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराज सकल विद्यापती ज्ञान सत संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेज पंकजा नरवरा रत्न सजन उद्धरा भगवंत आमुचा खरा भक्त काज चौदार श्रंगरी शास्त्रधरिता करी कापला अरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिल्या आगातिका मार्ग साज राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थस शरण बुद्धास्मि शरण धम्मास्मि शरण संघास्मि भीमराजा भीमराजा भीमराजा। भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। ज्या बुद्ध भीमाच्या विचारानं संपूर्ण चराचराचं पशु पक्षी वृक्षलता वेली आणि मनुष्य मात्राचं मंगल झाले, त्याच बुद्ध भीमाच्या विचारानं या रंजनाताईच्या परिवारामध्ये आणि आपल्या सर्व उपस्थित जनाच्या परिवारामध्ये बुद्ध धर्माचा विचार यश, वैभव, कीर्ती, समृद्धी, मांगल्य आणि शंभर वर्षापेक्षा जास्त मंगलकारी दीर्घायुष्य प्राप्त करो. तुमच्या जीवनातील सर्व इच्छित स्वप्नपूर्ती करो आणि अशाच प्रकारचं धम्म विचारानं चराचराचं मंगल होणारं धम्मपथावरून निरंतर चालण्याचा संकल्प आपला पूर्ण हो, एवढे या ठिकाणी मंगल आशीर्वाद देऊन शेवटची शरणत्रय गाथा. सब पाप सकरण कुशल उपसंपदा सचित परियोदपन एतं बुद्धानुशासन धम्मं चरे सुचरितं नतं तु चरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिच नतावता धम्मधर यावता बहुभासति यो च पंपी सुत्वान धम्मं कायेन पस सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। साधु साधु साधु. बघा, हा प्रथम व पुण्यस्मरण दिवस आहे, स्मृती दिवस वर्ष झालेला आहे. परंतु आज ही कसं आहे, आपलं प्रत्येकाला मरणाला पत्करायचं आहे. सजीव आपण कुणाला म्हणतो किंवा जीवन नाव कशाचं आहे की जीवन म्हटल्यानंतर जन्म आहे आणि जन्माचं अंतिम टोक मृत्यू आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत जे अंतर आहे त्या अंतराचं नाव म्हणजे जीवन आहे. आणि म्हणून बांधवांनो, प्रत्येकाला या दुःखातून या सुखातून आपल्याला जायचं आहे. आणि मग हे सुखदुःख जे आहे ते जीवनामधले अडचणी आहेत आणि त्या अडचणीवर मात करून आपल्याला चालायचं असतंय. खऱ्या अर्थानं प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की मुलं दीर्घ आयुष्य व्हावेत आणि त्यांच्या खांद्यावर आम्ही जावं. परंतु या ठिकाणी दुर्दैव आपल्याला घडतंय की एक अशा प्रकारचं तरुण आणि उमदं नेतृत्व असलेलं रंजनाताई आपल्यातून निघून गेलेलं आहे आणि आई आणि वडील या ठिकाणी गेलेले आहेत. एवढंच नाही, त्यांचा मुलगा देखील असाच गेलेला आहे आणि मग हे दुःख हृदयात ठेवलेलं आहे. परंतु आईनं आणि ह्यांनी आपण लक्षात ठेवलं पाहिजे की बुद्ध विचाराचे आपण बाबासाहेबाचे अनुयायी आहोत आणि मग बाबासाहेबाचे अनुयायी आपण जर असाल तर आपण जीवनाचा अर्थ कळाला पाहिजे की हे सर्व जे आपलं जे जीवन आहे ते कर्मावर आहे. आणि मग बुद्धाचा धम्म सांगतो आपल्याला की तुम्हाला आणखी समृद्धी प्राप्त करायची असेल तर धम्मावरच या. आणि मग धम्म देखील तुमचा किंवा तथागत गौतम बुद्ध किंवा बाबासाहेब आपला मृत्यू अडवत नाहीत. मृत्यू तर प्रत्येकाला आहे, परंतु मृत्यू हा सुखकर होण्याचा प्रयत्न होतोय. आणि मग सुखकर मृत्यू जर करायचा असेल तर आत्ता जी आपण धम्मपालन गाथा घेतली, ह्या धम्मपालन गाथेमध्ये काय म्हटलंय चार ओळीतच, सब पापस अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे? केवळ आणि केवळ कुशल कर्म, कुशल कर्माचा संचय आपण जीवनात केला पाहिजे. वाईट कर्म आपण जीवनात येऊ दिलं नाही पाहिजे, वाईट कर्माकडे आपण बघितलं नाही पाहिजे. आणि म्हणून आपण कुणाची निंदा नको, कुणाची नालस्ती नको, कुणाची टीका नको, कुणाबद्दल वाईट आपण बोलणं नको, हे सोडलं पाहिजे. आणि आपण फक्त चांगल्या गोष्टी बघण्याचा, चांगल्या गोष्टी जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये समृद्धी येत असते. आता आपण या कांबळे परिवाराचं बघितलं, शून्यातला कांबळे परिवार होता, त्यांच्या घरात नोकरी कुणी नव्हते, त्यांचे सर्व मजूर होते. आणि मग एवढे या मजूरपणामध्ये देखील आपण रंजनाताईचं जीवन मी त्यावेळेस बी सांगितलं होतं, आज बी तेच सांगतोय. जरी फाटके दैन्य दारिद्र्य गरिबी होती तरी बी त्या बिचारीला आदर्श तिचे बाबासाहेब होते. कारण बाबासाहेबाकडे आपण जर पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकर चोवीस तास बारा महिने शेवटच्या श्वासापर्यंत सूटबूट कोट टायमध्ये दिसतात बाबासाहेब. परंतु बांधवांनो, हे सूटबूट कोट टायमध्ये बाबासाहेब विलायतीला गेले म्हणून नव्हते. बाबासाहेबांनी सूटबूट कोट टाय का घातला होता याचं कारण देखील आपण जाणलं पाहिजे. आणि कारण काय होतं की बाबासाहेबांना जगताना प्रत्येक गोष्टीमध्ये आदर्श पेरण्याची सवय होती. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जगताना त्यांनी सूटबूट कोट टाय घातली होती की माझे जे अनुयायी आहेत त्या प्रत्येक अनुयायाने आदर्शानं म्हणावं की मला व्हायचंय कसं, तर सूटबूट कोट टायमध्ये बाबासाहेब दिसतात तसं व्हायचंय म्हणून. आणि मग तशा प्रकारचे तुमची उंची पेहराव आदर्श विचारसरणी तुमची दिसावी म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या खिशात पैसे जरी नसले तरी कर्ज काढून त्या बाबासाहेब आंबेडकरांनी अंगावर त्यांच्या हे उंची वस्त्र धारण केले होते. आणि ह्या समाजाला आदर्श देण्यासाठी अगदी तसं बांधवांनो, रंजनाताई जरी फाटकी असली, रंजनाताई जरी गरीब असली तरी आपल्या समाजामध्ये वावरत असताना तिनं कुणाचं चुकीचं कधी वागली नाही किंवा तिनं कधी कुणाचा किस्सा खाटला का फाडला नाही किंवा कुणाचं वाईट शब्द बोलले नाहीत किंवा कुणाला अपशब्द बोलले नाहीत. मात्र जात असताना आम्हाला अभिमान वाटत होता की आमची एक भगिनी सन्मानानं बगलाला पर्स अडकून सुनी एखाद्या चांगल्या क्लास वन अधिकाऱ्यासारखी चष्मा गॉगल वगैरे घालून भरतेच आहे त्या साड्या, परंतु भारी असं नटून खटून सन्मानानं चालताना दिसत होती. आणि तो तिचा आदर्श आपण घेतला पाहिजे की माझं दैन्य आहे, माझं दारिद्र्य आहे, मी कसं नटू मनुष्य आहे.
म्हणून भांडे घासू द्या, मजुरी करू द्या, परंतु तुम्ही असं सन्मानानं सांगितलं पाहिजे. मग रंजनाताई बाबासाहेबाचं शिष्य कशी होती? तर ती शिष्य होती की शून्यातून जगत असताना देखील सन्मानानं वावरत होती. आणि मग तो जीवन आपण घेतलं पाहिजे आणि त्याला झगडत झगडत झगडत. आता इथं तुम्हाला सांगतो सर्वांना, आपल्याला बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये दोन ओळी आहेत. सुखद आहे समूह तपस्या आणि सुखद आहे बुद्धाचा धम्म. समूह तपस्या म्हणजे काय होतंय की बघा, रंजनाताई आपल्यातून जाऊन एक वर्ष झालं तरी मी त्याच आस्थेनं, त्याच उमेदीने, त्याच ऊर्जेनं त्या दिवशी आलेलो तुम्ही सर्वजण आज तेवढ्याच आस्थेने इथे उपस्थित आहोत का नाही? आस्थेने बघण्यासाठी आहे का तुम्हाला मला? परंतु तिच्या नंतरही आपण तेवढ्याच आस्थेने या ठिकाणी आलो. आणि मग ह्यालाच काय म्हणायचं आपण? याला म्हणायचं आपण सुखद आहे समूह तपस्या. आणि मग आपण जरी फाटके असू तरी एकमेकाच्या सुखदुःखात येणं, एकमेकाच्या अडचणीला धावून जाणं, हे जर आपण सर्वांनी जर केलं सदैव तर मला वाटते बांधवांनो तुमच्या माझ्यावर संकट येणार नाही. आणि म्हणून आपल्याला आज अशाच प्रकारचा संकल्प केला पाहिजे की रंजनाताई एकटी नाही आपल्या समाजातल्या, रंजनाताईसारख्या अशा आनंद आपल्याकडं सर्व समाज आपला असाच आहे, परंतु आपण बघण्यापेक्षा कुणाकडे तरी आपण त्याच्या संकटाला धावून गेलं पाहिजे, आपण त्याच्या सुखदुःखाला विचारलं पाहिजे आणि एकमेकाच्या सुखदुःखात गेलं पाहिजे. मुस्लिम समाजामध्ये बघा, अतिशय गरीब असेल, दरिद्री असेल तर माणूस जर मस्जिदीकडे गेला का सर्वजण त्याच्या चेहऱ्याकडे बघतात, अडचण काय आहे, आणि त्यांना अडचण सांगितल्याबरोबर सर्वजण त्याला लगेच शंभर पन्नास घेऊन जातात, त्याला पैसे देतात, त्याला व्यवहार उभा करतात आणि त्याला फक्त एकच विनंती करतात की आमच्याकडे चार वेळेस नमाज पडली जाते, चारही नमाजीला मस्जिदीमध्ये यायचं. मग तसं आपण कमिटमेंट केली पाहिजे. आत्ता मी बघा विधिकर्ता म्हणून आहे, विधिकर्त्याचे नियम तुम्हाला मुद्दाम सांगतो की विधिकर्ता हा पुढं झाल्यानंतर त्या विधीवाल्याला विधी म्हणू द्यायची असते, त्याच्यासोबत आपण विधी म्हणायची नसते. काय होतंय की त्याचा स्वर आणि तुमचा स्वर बिघडू शकतो आणि मग समजा तुमचा उंच आला त्याला बिघडू शकते, कमी शकते आणि मग चुकू बी शकते, थांबू शकते. म्हणून येत जरी असले आपल्याला तरी आपल्या बारीक आवाजामध्ये पाठीमागं पाठिंबा द्यायचा असतो. आता इथं काय झालं, सर्वांनी मोठ्यानं म्हणली, ही अभिमानाची गोष्ट आहे, प्रत्येकाला वंदना येते. परंतु दुःख मला याचं वाटतंय की वंदना तुम्हाला सारी येते, पण ही वंदना येणाऱ्या महिला विहाराकडे येत नाहीत. आणि मग म्हणून मला विनंती करायची तुम्हाला की रंजनाताईला आदरांजली वाहत असताना तुमच्या शेजारीच विहार आहे, तिथं वंदनेच्या वेळ आहेत, संध्याकाळी पाच वाजता वंदना होते, रविवारी सकाळी दहा वाजता वंदना होते, आणि मग दोन्ही वंदनेला तुम्ही तिथे यावं, बोलवण्याची गरज नाही. आणि मग ते विहार सर्वांसाठी आहे, तिथं बघलं पाहिजे आपण, तिथं आलं पाहिजे, तिथं वंदन घेतलं पाहिजे. का बांधवांनो सांगावलं मी की हे माझ्यासाठी सांगणार, खरंच बांधवांनो आज आपण रंजनाताईचं दुःख जे व्यक्त करतो ना, आईचा टाहो जी फुटला का, त्याचं कारण आहे की तरणे बाण लेकरं आपले असे जाताना दिसतात. आणि मग ते जर अडवायचे असतील तुम्हाला तर तुमच्या संसारातला अर्धा ते एक तास वेळ काढा, तुम्हाला देखील शेवटच्या श्वासापर्यंत आराम कधी मिळणार नाही, कारण संसाराचं ओझं मरेपर्यंत आपल्याला ओढायचं आहे.
म्हणून म्हणतो मी की तुमच्या जीवनात जर क्षणभर तुम्हाला विसावा पाहिजे असेल, क्षणभर समाधान घ्यायचं असेल तर विहाराचं निमित्त करा आणि विहाराकडे एका पुष्प घेऊन बसा. त्या तासभरामध्ये संसार सोडून तुम्ही थोडं धम्माच्या गोष्टी, हिताच्या गोष्टी, बाबासाहेबाच्या गोष्टी बोलचाल आणि तुम्हाला थोडी जीवनामध्ये शांतता, स्थैर्य, समता आणि समाधान मिळण्याचा प्रयत्न होतोय. तो समाधान घेण्यासाठी प्रयत्न करा. बरेच लोक आहेत इथं बोलतात, जाणाऱ्या चार महिला आहेत त्यांना हे बिनाकामाच्या जातात म्हणून, त्यांना बी निंदा करू नका. तुम्ही बी तुमच्या संसारातला वेळ काढा आणि सर्व तिथे येण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती करतो तुम्हाला. जास्त न बोलता आज आपल्याला रंजनाताई आपल्यातून जशा गेलेल्या आहेत तसं तुम्हाला मला एक दिवस जायचं आहे. परंतु जगातलं गोडगुपीत काय आहे तर जगातलं गोडगुपीत फक्त आणि फक्त मृत्यू आहे. कुणाला मृत्यू कधी येणार आहे, कुठं येणार आहे, कसा येणार आहे कुणालाच माहीत नाही. आज बघा त्या अजितदादांना देहदान केलं होतं, परंतु देहदानात काय उरलं? कोंबडं भाजल्यासारखं असं पडलं होतं त्या ठिकाणी. आणि पुण्यकर्म म्हणतो, दानकर्म म्हणतो, बघा ते सहा वेळेस मुख्यमंत्री झालेले आहे, पस्तीस वर्ष राजकारण केले त्यांनी, काहीतरी पुण्यकर्म केलेच असेल ना. आज आपल्या लातूरमध्ये बाबासाहेब पाटील मंत्री आहे, संजय बनसोडे माजी मंत्री आहे, विक्रम काळे तीन वेळेस आमदार आहे, परंतु तिन्ही लोक लातूरमध्ये ढसाढसा रडत होते. म्हणजे त्यांना त्यांनी सहकार्य केलेलं होतं, त्यांच्या पुण्याईनं ते मंत्री झाले होते. अगदी तसं बांधवांनो, हे पुण्यकर्म आहे आणि जगत असताना आपण देखील पुण्यकर्म केलं पाहिजे. परंतु दुसरी एक वाईट गोष्ट त्यांच्याकडून घडली होती. काय घडली होती की आपल्या लेकरांच्या शिष्यवृत्तीचे पैसे, स्कॉलरशिपचे लाखो रोख नाही कोट्यावधी रुपये त्यांनी त्या पाणलोट क्षेत्रामध्ये, जमिनीच्या क्षेत्रामध्ये वापरले होते. आणि मग दोन चार वेळेस ते पी एच डीवाले पोरं शिवाय देत होते बघा मागं, काय करायचे दिवे लावणार आहेत मनुष्य, असं काहीतरी आपल्याकडे दुय्यम स्थान दिलं होतं. परंतु हे जे वाईट कर्म आहेत, वाईट कर्म माणसाला वाईट बनवतात, चांगले कर्म माणसाला चांगले बनवतात. आपण त्याच्याबद्दल आपण चिंतन करत नाहोत, परंतु आत्ता आपण धम्मामध्ये जे आहोत ते सांगतो की चांगलं कर्म आपल्या जगण्याचा प्रयत्न करा, जीवनामध्ये समृद्धी येते. अडाणी आई देखील आपली काय म्हणते बघा, शिक्षण न शिकलेली, सर्वांचं मंगल होऊ दे आणि मग माझ्या लेकराचं चांगलं होऊ दे. ही बुद्धाची शिकवणूक आहे, हा बुद्धाचा संस्कार आहे. कारण बुद्ध सांगतात इतराप्रती मंगल कामना करा, तुमच्या जीवनात मंगल होईल म्हणून. आणि मग तो संदेश अज्ञानी आईनं शिकलेला आहे. मग हे सर्वांचं चांगलं होऊ दे, मग माझ्या लेकराचं चांगलं होऊ दे, कोण म्हणतंय? आपली फक्त बौद्धाची आई नाही, सर्व जाती धर्माची आई म्हणते. आणि म्हणून बांधवांनो, हा बुद्ध आपला जिवंत कुठं आहे? जगातल्या प्रत्येक मनुष्य मात्राच्या आईच्या हृदयामध्ये बुद्ध आहे. आणि मग आपल्या देशामध्ये बुद्ध दडवण्याचं काम केलं जातंय, मातीच्या कणाकणामध्ये बुद्ध निघतो, परंतु बुद्ध कुठं आहे? मातीच्या कणाकणामध्ये तर आहेच, परंतु सर्व जाती धर्माच्या आईच्या हृदयामध्ये बुद्ध लपलेला आहे. आत्ता सांगितलेलं तुम्हाला बाळकडू, हे बाळकडू पाजणारी ती आई आहे. आणि म्हणून या पृथ्वी तलावरची शेवटची मनुष्य मात्राची आई जेव्हा संपल तेव्हा बुद्ध संपण्याची सुरुवात होणार आहे. म्हणून बुद्ध इथला आपला कधीच संपणार नाही. म्हणून आपण भाग्यशाली आहोत, बुद्ध भीमाच्या आदर्शावर आपण चालतो, आपण त्यांचे अनुयायी आहोत. ही समृद्धी आपल्या जीवनात धारण करावी. आणि हाच विचार, हीच खरी कृतिशील आदरांजली या रंजनाताईला आपली सार्थक ठरेल एवढंच या ठिकाणी बोलतो. मला आपण सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय बुद्ध. राहिलेले एक एक लोक या पुष्प वाहून वंदन करा.
इथं फुलं आहेत. बघू मी करतो.
राहू दे, बसेल नकल ठेवा.
नाही भरपूर आहेत, आहेत भरपूर. मोबाईल कुणाचा आहे बघा. तुमचा आहे? तुमचा आहे? तुमचा आहे? तुमचा आहे का?
ठेवा तिथं, ठेवा की ठेवलेले माणूस येत नाही, उचलीत नाही येत.
नाही, विसरून कोणतं उचलू हातात राहू दे त्याच्या.